नमस्कार मंडळी, मी आहे प्रज्ञा आणि हा आहे माझा पहिला ब्लॉग. खरं सांगायचं तर ब्लॉग करण्याची कल्पना खूप दिवस मनात होती, पण सुरुवात कुठून करावी हेच कळत नव्हतं. पण शेवटी ठरवलं आणि केलीच सुरुवात. मी सध्या वर्क फ्रॉम होम करते. दिवसभर काम, मीटिंग, डेडलाईन्स यामध्ये वेळ कसा जातो तेच कळत नाही. या सगळ्यात माझा एनर्जी बूस्टर आहे माझं स्वयंपाकघर, माझं कुकिंग. सकाळची सुरुवात छान झाली की दिवसही छान जातो. म्हणूनच मी नाश्त्याला केले होते गरमागरम पोहे. शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, फोडणीचा सुगंध घरभर दरवळला की वेगळाच आनंद मिळतो आणि पोटालाही भूक जाणवू लागते. आता पोहे केलेत म्हणजे जोडीला तर चहा तर हवाच, म्हणून मी एका साईडला चहा उकळत ठेवला होता आणि लगेचच दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आज जेवणामध्ये होतं मेथीची भाजी, चवळीची आमटी आणि चपाती. आता हे सगळं केल्यावर देवाला नैवेद्य तर दाखवायलाच पाहिजे ना, म्हणून मी या सगळ्याचा नैवेद्य देवाला दाखवला. आता ऑफिसच्या कामाबरोबर रोजची धावपळ, घरातली जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टी मी कशा मॅनेज करते हे सगळं येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर माझे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. कधी माझं डेली रुटीन, कधी ऑफिसचे स्ट्रगल्स, हे सगळं मी या व्हिडिओतून तुम्हाला शेअर करणार आहे. तर आज विकेंड असल्यामुळं मी जरा निवांतच होते आणि दसऱ्याची कामं काढलेली ती दुपारी सगळी आवरून घेतली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. आज संध्याकाळी मी केली होती घेवड्याची उसळ आणि त्यासोबत मिरचीचा वेगळ्या पद्धतीचा खरडा आणि त्यासोबत गरम गरम भाकरी. तर घेवड्याची उसळ करण्यासाठी मी पहिल्यांदा कांदा चांगला परतून घेतला, त्यात टोमॅटो टाकले. टोमॅटो चांगले परतले की त्याच्यात हिंग, आपले रुटीनचे मसाले आणि मीठ टाकून चांगलं हलवलं. आता यात मी वाफवून घेतलेला घेवडा टाकला. खरडा करण्यासाठी मी 10-15 लसणाच्या पाकळ्या तेलावर चांगल्या परतून घेतल्या. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आणि कांदा टाकला. आता हे सगळं परतल्यावर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड हे सगळं वाटून घेतलं.
तर ही होती माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात. तर आजसाठी इतकंच. माझ्यासोबत हा छोटासा प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन गोष्टीसोबत. Thanks for watching.